Anjangaon Surji तालुक्यातील खीरगव्हाण येथे माझी वसुंधरा उपक्रम अंतर्गत आयोजित हस्तकला स्पर्धेचे तसेच राष्ट्रसंत तुकडोजी महाराज वनराई उद्यानाला जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी भेट देऊन रोजगार हमी योजनेच्या ई क्लास जमिनीवर निर्माण केलेल्या वनराईची पूर्ण माहिती घेऊन कौतुकाची थाप दिली. तसेच टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ वस्तू या हस्तकलेच्या प्रदर्शनीचे आयोजन ग्रामपंचायतीने केले होते. यावेळी लोकनियुक्त महिला सरपंचा सुजाता सरदार यांनी जिल्हाधिकारी यांचे शाल श्रीफळ देऊन स्वागत केले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून मनोज लोणारकर, उपविभागीय अधिकारी ऋणय जकुलवार, तहसीलदार विनोद खेडकर, गटविकास अधिकारी पंचायत समिती यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. यावेळी स्पर्धेत भाग घेणाऱ्या विजेता विद्यार्थ्यांचे जिल्हाधिकारी यांनी ट्रॉफी व प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी यांनी आपल्या अध्यक्ष भाषणातून वृक्ष लागवडीची वनराई तसेच गावातील सामंजस्यपणा व गावाचा विकास कसा करता येईल याबाबत संबोधित केले. यावेळी पंचायत समितीचे विस्तार अधिकारी, तहसील विभागाचे मंडल अधिकारी, तलाठी, ग्रामसेवक, पोलीस पाटील, अंगणवाडी सेविका, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, जिल्हा परिषद शाळेच्या शिक्षिका आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कैलास कुलट व आभार दीपक सरदार यांनी केले. रवींद्र वानखडे, विदर्भ न्यूज, अंजनगाव सुर्जी.